दरवर्षी वसंत पंचमीचे औचित्य साधून मंदिर समितीच्या वतीनं हा आगळा वेगळा विवाह सोहळा साजरा केला जातो. वसंत पंचमी दिवशी भगवंताचा विवाह झाल्याची आख्यायिका आहे. वसंत ऋतू ही भगवंताची विभूती असल्याने भगवंताला आनंद व्हावा, भगवंताचा जो सोहळा जीवाच्या कल्याणाकरिता झाला त्या निमित्ताने भगवंताची कृपा आपल्याला प्राप्त करता यावी म्हणून हा विवाह सोहळा केला जातो. देवाच्या या शाही विवाह सोहळ्यासाठी राज्याच्या विविध भागातून हजारो भाविक व वऱ्हाडी मंडळींनी उपस्थिती लावतात. दरवर्षी वसंत पंचमीचे औचित्य साधून मंदिर समितीच्या वतीनं हा आगळा वेगळा विवाह सोहळा साजरा केला जातो. या विवाह सोहळ्याची शेकडो वर्षांची परंपरा असल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांनी दिली. दुपारी बारा वाजता मंदिरातील मुख्य सभामंडपात शेकडो वऱ्हाडींच्या साक्षीने साक्षात भगवंतांचा विवाह सोहळा पार पडला. यावेळी महिला भाविक देवाच्या गाण्यावर ठेका धरतात. विवाह सोहळ्यासाठी श्री विठू रखुमाईच्या दोन मूर्तींना नवरा नवरीप्रमाणे दागदागिने आणि भरजरी पोशाख घालून नटविण्यात येते. देव ब्राह्मणांच्या साक्षीने सात मंगल अष्टका म्हणून तांदूळ आणि फुलांचा वर्षावात आध्यात्मिक विवाह सोहळा संपन्न होतो. या सोहळ्याच्या निमित्ताने मंदिरातील मूळ मूर्त्यांची विधिवत पूजा करून देवाच्या अंगावर गुलालाची उधळण करण्यात येते. या दिवसापासून देवाला रोज पांढरा पोशाख घालून रंगपंचमीपर्यंत अंगावर रंग टाकला जातो. सर्वसामान्यांचा विवाह सोहळा आपण पाहतो तसाच सोहळा विठ्ठल रखुमाईचा सोहळा याची देही याची डोळा भाविकांना अनुभवता येतो. लग्न सोहळा पार पडल्यानंतर आलेल्या वऱ्हाडी लोकांची जेवणाची व्यवस्था मंदिर समितीच्या वतीनं करण्यात येते. जेवणामध्ये बुंदी लाडू, बालुशाही, खारी बुंदी खारी बुंदी, चपाती, भाजी, कोशिंबीर आदी नऊ पदार्थांची वऱ्हाडी मंडळींसाठी मेजवानी ठेवण्यात येते. राज्यभरातून येणाऱ्या हजारो वऱ्हाडी भाविक मंडळी साक्षात भगवंताचा विवाह सोहळा याची देही याची डोळा अनुभवतात. शाही विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर मंदिर समितीच्या वतीने फट फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. तसेच संध्याकाळी पाच वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची वाजत गाजत सनई चौघडेच्या सुरात व बँड बाजाच्या गजरात शाही वरात काढण्यात आली आणि या वरातीमध्ये हजारो भाविक भक्त व आबालवृद्धांनी विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले आणि या वरातीत आनंद सोहळा पाहण्यास हजारो भाविक भक्त उपस्थित होते. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष औसेकर महाराज तसेच मंदिर समितीचे सर्व सदस्य व मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, मंदिर समितीचे सर्व कर्मचारी यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या शाही विवाह सोहळ्यासाठी परिश्रम घेतले.